डंका हरिनामाचा या चित्रपटाचं जे कला दिग्दर्शन जे आहे त्यांनी केलंय, संदीपजी इनामके हे एक मूळचे सासवडचे आहेत, त्यांनी या चित्रपटाचं कला दिग्दर्शन केले. खरं तर याआधी अनेक सिनेमांचं कला दिग्दर्शन याची दुवा जी आहे ती त्यांनी सांभाळलेली आहे. या चित्रपटाचं देखील कला दिग्दर्शन त्यांनी केले. तर एकूणच या कला दिग्दर्शनाचा अनुभव त्यांचा कसा होता हे आपणच त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. संदीपजी, तुमचं खूप खूप स्वागत. पहिले तर मला कशा प्रकारे कला दिग्दर्शन करण्यात आलं आणि कसा अनुभव होता, कारण हा चित्रपट जो आहे तो विठ्ठल नामाचा चित्रपट आहे, म्हणजे विठ्ठलाचा चित्रपट आहे, तर मग कसा अनुभव होता तो?
खरं तर अनुभव खूप चांगला होता. म्हणजे मी GD art painting केलेलं आहे. माझा विषयच तो लास्ट इयरला विठ्ठल होता. म्हणजे आमचे जे सर आहेत, भारतीय विद्यापीठला मी होतो, आबिडा कॉलेजला होतो, त्या विठ्ठलावरती मी भरपूर पेंटिंग किंवा रांगोळ्या किंवा त्याचं शिल्प केलेलं आहे. त्याच्यानंतर हा सिनेमा माझ्याकडे आला, कारण मी सासवडला राहिला आहे, संत सोपानदेवाच्या भूमीमध्ये आहे. माऊलीची पालखी जाते, सोपानदेवाची जाते, बऱ्याच पालख्या, म्हणजे हे सगळी वारकरी परंपरा जवळनं पाहिलेली आहे लहानपणापासून. बरेच जे जुने वाडे, ऐतिहासिक मंदिरं किंवा पौराणिक मंदिरं आपल्याकडे आहेत. तर हे काम करताना एक विठ्ठलाचा चित्रपट आहे म्हणून तो आपला आहे, आपला म्हणून तो केलेला आहे. आणि हे काम करताना खूप छान वाटलं, एकदम म्हणजे समाधान वाटलं. आमचे निर्माते रवी फड आणि आमचे दिग्दर्शक शरद जाधव किंवा आमचे सर्व कलाकार, तंत्रज्ञ यांच्यावर काम करायला चांगलं वाटलं. आणि हे काम करत असताना म्हणजे कुठेच असा याचं जे चित्रीकरण आहे ते आपलं तुम्ही पाहिलं असेल की कुठेच या चित्रपटामध्ये म्हणजे कॉम्प्रोमाइज केलेलं आहे किंवा कुठे कमी दिसते असं काही वाटणार नाही तुम्हाला पाहायला.
मी बघताना मला बरेचसा जो भाग आहे तो आपल्या पुरंदर तालुक्यातला आहे, तर ते कुठं कुठं शूटिंग झाले त्याबद्दल काय सांगाल? आणि त्याच्यामध्ये सासवड तहसील कार्यालय हा एक तो भाग दाखवला, किंवा तालुका पुरंदर आणि हरिपूर नावाचं एक काल्पनिक गाव तुम्ही ते दाखवलं, तर ते कुठं कुठं आपल्या भागामध्ये झाले त्याबद्दल तुम्ही सांगा.
बरोबर. आपलं खरं तर याचं जे शूटिंग आहे ते आपल्या सासवडजवळ दिवे नावाचं गाव आहे. दिवे गाव, त्याची शाळा असेल, त्याचं गाव चौक किंवा पार असतील. वीटभट्टी जी आहे आपली, योगेश शेठ गिरमे जे आहेत आपले, त्यांच्या वीटभट्टीवर गिरमेंच्या त्या पूर्ण त्याचं इंट्रोडक्शन झालेलं आहे चित्रपटाचं. त्याच्यानंतर पुन्हा सासवड, दिवे, आंबोडी ह्या परिसरात आपल्या भागामध्ये, नंतर पुणे, वाई, सातारा, त्याच्यानंतर गोव्यामध्ये याचं चित्रीकरण झालेलं आहे पूर्णपणे.
पर्यंत किती चित्रपट तुम्ही केले, मध्ये हिंदीमध्ये असतील, मराठीमध्ये असतील किंवा इतर भाषे कुठले केले आहेत का, तर त्याबद्दल आम्हाला तुम्ही सांगा.
खरं तर हा जवळजवळ 50वा सिनेमा आहे प्रदर्शित होणारा. बरेच सिनेमे आले, काही अजून यायचेत, पण हा काम करताना खूप छान वाटलं. यापूर्वी मी खोडा नावाचा सिनेमा केला होता, त्याला राष्ट्रीय पुरस्कार होता. त्याच्यानंतर पुन्हा सत्यशोधक, आता जे महात्मा फुलेंच्या जीवनामध्ये चित्रपट आला, त्याचं खूप म्हणजे जेजुरीमध्ये खूप चांगला सिनेमा चालला तो, तर त्याचंही कलादिग्दर्शन केलं होतं. पुन्हा मी पण सचिन, म्हणजे आमचे जे डंका हरिनामाचे जे डायरेक्टर आहेत श्रेयस जाधव, त्यांच्यासोबत मी मी पण सचिन, फकाट, छुमंतर नावाचा एक सिनेमा आमचा येतोय आणि त्यांच्यासोबत बरंच काम केलं. यंग डायरेक्टर आहे आणि ते काम करताना त्यांची विजन छान असतात, एक एनर्जी असते आणि आम्हालाही ते काम करायला एक स्कोप देतात किंवा एक फ्रीडम देतात. ते काम करताना आनंद होतो. आणि बरेच सिनेमे करत असताना वेगवेगळे विषय असतात, कधी ग्रामीण भाषेत, ग्रामीण शैलीतला विषय असतो, कधी ऐतिहासिक असतो, कधी भावनिक असेल, आध्यात्मिक असेल, कधी एखाद्या लव्ह स्टोरीवाला चित्रपट असेल. हे काम करत असताना वेगवेगळे विषय, वेगवेगळ्या लोकेशन्स, मग त्याची बऱ्याच वेळा आता मी आजूबाजूचे जे लोकेशन्स आहेत ते आपल्यामध्ये कमी वेळेत, कमी खर्चामध्ये किंवा चांगल्या क्वालिटीमध्ये दिसेल अशा पद्धतीने आम्ही तो प्रयत्न करत असतो. पण डंका हरिनामाचंही चित्रीकरण आम्ही सासवड जवळपास केलेलं आहे.
अपकमिंग प्रोजेक्टबद्दल काय सांगताल? अजून कोणते कोणते प्रोजेक्ट आहेत की ते येणार आहेत, मग त्याबद्दल आम्हाला सांगा. म्हणजे हिंदी कुठला प्रोजेक्ट आहे का किंवा मराठीमधील अपकमिंग असतील प्रोजेक्ट? आता या चित्रपटाचं अर्थातच कला दिग्दर्शन तुम्ही केलं, ते उत्कृष्ट झाले, यात काय वाद नाहीये, पण अजून अपकमिंग प्रोजेक्टबद्दल आम्हाला माहिती सांगा.
आता नवीन येणारा चित्रपट आमचा आहे ग्लोबल आडगाव.
बरं.
म्हणजे जे आत्ता जे शहरीकरण वाढलेलं आहे किंवा जास्त आपण हे म्हणतो आधुनिकीकरण वाढले किंवा गावच्या गावं गेली आणि तिथं IT कंपन्या आल्या किंवा बाहेरच्या कंपन्या, विदेशी कंपन्या येऊन आपला कब्जा करतायत किंवा एक ग्लोबल वॉर्मिंग होत आहे, त्याविषयी ग्लोबल आडगाव नावाचा एक सिनेमा येतोय. नंतर छुमंतर नावाचा एक सिनेमा आहे, तो म्हणजे एक फॅन्टसी किंवा थोडं कॉमेडी हॉरर असा मिक्स आहे तो. ते दिग्दर्शक आमचे शरद जाधव यांचाच तो सिनेमा आहे. आणि त्याच्यानंतर परत एक जागरण नावाचा एक सिनेमा आहे, तो पाणी अडवा पाणी जिरवा प्रश्नावरती आहे. असे बरेच सिनेमे आहेत ते अजून यायचे ते.
बरं, हे सगळे मराठीच आहेत का किंवा हिंदीमध्ये आहे का सिनेमा?
हिंदीमध्ये सिनेमे काही केलेत पण ते काही अजून रिलीज झाले नाहीत. तुंबाड सिनेमा होता, तुंबाड सिनेमाला मी काही भागासाठी काही मदत केली होती. किंवा जिगर कलेजा सिनेमा असेल, त्याचं प्रोडक्शन व्यवस्थापन मी सासवडचं पाहिलं होतं, तुंबाडसाठी काम केलं होतं त्या फिल्मसाठी.
बरं.
असे बरेच सिनेमे आहेत की आता आमचे बरेच ऐतिहासिक सिनेमे सासवड, पुणे, वाई, भोर परिसरात, मुंबई परिसरात होतात. त्याचे प्रॉपर्टी हाऊस जे आमचं आहे नवदीप कला मंदिर, त्याचे बऱ्याचशा प्रॉपर्टी म्हणजे त्या सेट डिझायनिंगसाठी लागणाऱ्या जे काही वस्तू आहेत त्या आम्ही देत असतो त्याच्यात.
बरं. तू काय सांगशील सेटबद्दल, कसे वाटले सेट, त्यांनी डिझायनिंग कशा प्रकारे केले? तू एखादा त्यातला एखादा सीन सांग की तो तुला सेट खूप आवडला, ते चांगल्या प्रकारे डिझायनिंग करण्यात आलं होतं.
सगळे सीन तसे खूप छान होते. पिक्चर बघण्यासारखा होता. तो पिक्चर म्हणजे असा मन लावून बघत होतो, संपूशी वाटत नव्हतं पिक्चर. तसे चित्रीकरण, त्यातले महत्त्वाचे सीन, त्यातला शेवटचा जो सीन झाला ना, ते त्यांना मारत होते की विठ्ठलाला शेवटपर्यंत त्यांनी सोडलं नाही.
बर. फायटिंगचा सीन.
हा फायटिंगचा सीन, ते विठ्ठलाला त्यांनी शेवटपर्यंत सोडलं नाही, ते खूप छान वाटलं पाहून.
बर. तर या प्रकारे आपण संदीपजी इनामके आहेत, त्यांचं जे कला दिग्दर्शन आहे या चित्रपटाबद्दल त्यांचा एक्सपिरियन्स जाणून घेतला, तसंच मुलांना काय वाटलं हे देखील जाणून घेतलं. आमच्या चॅनलला अजून देखील सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हा चित्रपट जरूर जरूर पहा आपल्या जवळच्या चित्रपटगृहात. आणि जर तुम्ही पाहिला असेल तर कमेंट करून नक्की आम्हाला सांगा की कसा होता चित्रपट.